लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी परभणी येथील आंदोलनातील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. यावेळी राहुल गांधी यांनी सोमनाथ सूर्यवंशी हे दलित असल्याने त्यांची हत्या करण्यात आल्याचा आरोप केला आणि त्यावर आपली भूमिका स्पष्ट केली. राहुल गांधींच्या या आरोपावर प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजप नेते खासदार अशोक चव्हाण म्हणाले की राहुल गांधींचे विधान अत्यंत चुकीचे आहे. त्यांचा हा आरोप पूर्णपणे राजकीय असून चौकशी होईपर्यंत कोणताही निष्कर्ष काढणे योग्य नाही. प्रत्येक घटनेची सखोल चौकशी केली पाहिजे आणि चौकशीपूर्वी निष्कर्ष काढणे उचित नाही.
पण भेट घेत सांगितलंय की तो दलित असल्यामुळे त्याची हत्या झाली.
असा निष्कर्ष काढणं अतिशय चुकीचं आहे. त्यांचं जे वक्तव्य पूर्णपणे राजकीय आहे. एखादी घटना झाल्यानंतर त्याचे पूर्ण त्याला एन्क्वायरी गठीत करण्यात आलेली आहे, चौकशीनंतर स्पष्ट होईल. परंतु कोणी व्यक्ती एका समाजाचा आहे म्हणून त्याची हत्या मुद्दामून केली गेली असा निष्कर्ष चौकशीच्या आधीच काढणं हे उचित नाहीये. त्यांचा दौरा टोटली राजकीय होता आणि त्या राजकीय दौऱ्यामधून राजकारण करण्याचाच उद्देशाने स्टेटमेंट आहे, त्या सत्यता अजिबात नाही.
बीडमध्ये अं, संतोष देशमुख ओबीसी आणि मराठा अँगल तिथे हो, धनंजय मुंडे देखील अं,
कृपया होणाऱ्या घटनेला कुठल्याही जातीचं स्वरूप न देता चौकशी अंती जे स्पष्ट होईल त्यातूनच निष्कर्ष काढता येईल. कुठल्याही समाजाला, कुठल्याही व्यक्तीला बदनाम करणं किंवा समाजाला त्या व्यक्तीमुळे बदनाम करणं हे चुकीचं राहणार आहे. चौकशी पण ते स्पष्ट होईल त्याप्रमाणे कारवाई करता येईल.
वडेट्टीवार काल म्हटले होते की अं, ज्या लव उशीर मुद्दामून टाळत आहे की त्यांच्यामध्ये काही मंत्र्यांचे हात आहेत, त्याच्यामुळे टाळाटाळ होत आहे.
हे कोणी सांगितलं बा? कुठल्याही गोष्टीला आपण एखाद्या निष्कर्षाला चौकशी न करता येणं हे कितपत उचित आहे? पोलिसांचं काय काम आहे? मग राजकीय पुढाऱ्याने जर निर्णय घेऊन ठरवलं की हा दोषी आणि तो दोषी आहे तर मग पोलीस कशाला आहे? आमचं म्हणणं पोलिसांनी चौकशी करून निष्पक्ष काम करावं, कोणाचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये नाही आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल किंवा कोणी किती कुठल्याही पक्षाचा किंवा कुठलाही मोठा किंवा लहान असा विषय येणार नाहीये, जो दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल.
याच दरम्यान काँग्रेस नेते नाना पटोले यांनी खासदार अशोक चव्हाण यांच्या वक्तव्यावर टीका केली होती. नाना पटोले यांच्या टीकेला उत्तर देताना खासदार अशोक चव्हाण म्हणाले, नाना पटोले जर आमची लायकी काढत असतील तर त्यांची लायकी साकोलीच्या जनतेने ठरवून दिली आहे. त्यांनी दोनशे मतांनी निवडणूक जिंकली तर आम्ही पन्नास हजार मतांनी निवडून आलो आहोत.
नाना नाना पटोले यांनी काल तुमच्यावर अनऑर्थोडॉक्स टीका जी केली, चक्क लायकी असा शब्द वापरलेला आहे.
मला वाटतं जनतेने त्यांची लायकी काय हे जे बोलले असतील तर मला म्हणणं नाना काय बोलले मला माहित आहे, तुम्ही सांगताय हे म्हणून मी त्याला उत्तर देतो आहे. नाना जर आमची लायकी करत असतील, त्यांची लायकी काय हे साकोलीतल्या जनतेने ठरवून दिलेलं आहे. दोनशे मताने आले, आम्ही पन्नास हजार आलो, हा फरक आहेच ना.
राजकीय वर्तमान आणि चर्चेच्या पार्श्वभूमीवर सध्याची परिस्थिती नेत्यांमध्ये वाद वाढला आहे, ज्यामुळे राज्यातील राजकारण अजूनही तीव्र होण्याची शक्यता आहे. असे सर्व अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज. नमस्कार.